नमस्कार यम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी नागपूर शहरातील सीताबर्डी पोलीस ठाणे अंतर्गत महिलांच्या स्वच्छतागृहात लपून महिलांचे व्हिडिओ काढणाऱ्याच पोलिसांनी अटक केली खापरे असे आरोपी शिक्षकाचे नाव आहे ते दिघोरी येथील एका शाळेला कला शिक्षक म्हणून कार्यरत आहे सीताबर्डी येथील विदर्भ साहित्य संघ संकुलात एका कार्यक्रमाला गेला होता एक महिला शौचालयात गेल्यावर खापरे यांनी खिडकीतून तिचे चित्रीकरण केले महिलेला संशय आल्यानंतर आरडाओरट केली यावेळी सजग नागरिकांनी आरोपीला पकडले त्यावेळी नागरिकांनी खापरेचा मोबाईल तपासला त्यात महिलांच्या स्वच्छतागृहाचे आठ ते दहा व्हिडिओ आढळून आले सीताबर्डी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली याआधीही खापरे एका सार्वजनिक कार्यक्रमा दरम्यान पोलिसांच्या तपासात सीताबर्डी एका महिलेने तक्रार दिली होती ते विदर्भ साहित्य सीताबर्डी पोलीस स्टेशन येथे काल सायंकाळी एका महिलेने येऊन तक्रार दिली होती कि ते विदर्भ साहित्य मंडळ या ठिकाणी एका सत्संगच्या कार्यक्रमाला त्यांच्या परिवारासह आल्या होत्या आणि गाडीतून उतरल्यानंतर त्यांना वॉशरूमला जायचं असल्याने त्यांनी तळमजल्यावरील वॉशरूमचा वापर करण्यासाठी त्या गेलेल्या होत्या आणि ज्या वेळेला वॉशरूम करून उठल्या त्यावेळेला ते त्यांच्या लक्षात आलं की खिडकीतून कोणीतरी त्यांचा मोबाईल हल्ल्यासारखा दिसला म्हणून त्यांनी पटकन बाहेर येऊन धावत येऊन आरडाओरडा केल्यानंतर त्यांचे पती जे बाहेर उभे होते त्यांनी त्या इस्माला पकडलं आणि त्याच्याकडे त्याचा मोबाईल चेक केला असता त्याच्यामध्ये त्या महिलेचा व्हिडिओ दिसून आला त्यानंतर त्यांनी तत्काळ सीताबर्डी पोलीस स्टेशनला संपर्क साधून त्या इस्माला ताब्यात देऊन त्याच्या विरुद्ध माहिती दिली त्यानुसार आपण सदर महिलेचा विनयभंग केल्याचा के आणि चित्रीकरण केल्याचा गुन्हा तात्काळ नोंद करण्यात आलेला आहे आ, सदर आरोपी हा मंगेश विनायकराव खापरे राहणार कासारपुला गल्ली सागर सेल्स वर तहसील नागपूर या ठिकाणी राहणार असून तो एका खाजगी शाळेमध्ये चित्रकलेच्या शिक्षकाचं काम करत आहे सदर इस्माचं रेकॉर्ड आम्ही काढलं असत त्याच्यावर यापूर्वी देखील अंबाझरी पोलीस स्टेशन मध्ये असेच महिलांचे वॉशरूम करतानाचे गुन्हा दाखल आहे आणि त्या गुन्ह्यात देखील त्याला अटक करण्यात आलेली होती आणि त्या इसमाकडे चौकशी केली असता त्याने त्याची कौटुंबिक पत्नी सोबत वाद आणि पत्नी माहेरी गेल्यानंतर तो स्वतःला खूप एकट महसूस करतो म्हणून तो अशा प्रकारचे कृत्य करतो असं त्याने सांगितलेलं आहे तो थोडा विकृत स्वभावाचा असल्याचं दिसून येत आहे आणि त्याच्या मोबाईल मध्ये असेच वॉशरूम करताना अन्य दोन महिलांच्या आणि आंघोळ करताना आणखी दोन तीन व्हिडिओ मिळून आलेले आहेत परंतु त्याबद्दल त्यांनी ते व्हिडिओ कुठे काढलेले आहेत याबद्दल तो कुठलीही माहिती देत नाही जर आपल्या माध्यमातून मी आवाहन करू इच्छिते की अशा स्वरूपाच्या कोणत्याही महिलेसोबत घटना घडलेली आहे परंतु त्यांनी पोलिसांना तक्रार दिलेली नसेल तर त्यांनी सीताबर्डी पोलीस स्टेशन येथे येऊन माहिती द्यावी जेणेकरून आरोपी सध्या ता ताब्यात आहे त्याच्याविरुद्ध आणखी गुन्हे दाखल करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यास मदत होईल तसेच सर्व महिलांना मी आवाहन करू इच्छिते की आपण जेव्हा सार्वजनिक ठिकाणी जातात त्यावेळेला वॉशरूमचा किंवा बाथरूमचा वापर करत असता त्यावेळेला अवतीभोवतीची सुरक्षितता बघावी तिथे कॅमेरे आहेत का किंवा मोबाईलचा वापर होत आहे का किंवा खिडकीतून कोणी डोकून पाहत आहे का जेणेकरून तुमची प्रायव्हसी डिस्टर्ब होणार नाही आणि ती सुरक्षित राहील यासाठी मी आपणास आवाहन करते सदर गुन्ह्याच्या दाखल करताना आणि पुढील कारवाई करताना आम्हाला मान्य पोलीस आयुक्त सिंगल सर एलांडोस तांबोळी सर नॉर्थ रिजन शेवाळे सर डी मदने सर, मदनेसर एस सी पी सर या सर्वांचे मार्गदर्शन लाभलेले आहे आणि पुढील कारवाई आम्ही करत आहोत